नमस्कार, MADHU'S KITCHEN या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्यासोबत शेअर करणार आहे वऱ्हाडी पद्धतीने बनवलेलं झणझणीत आणि चविष्ट असं टमॅटोचं पिठलं. तर यासाठी तीन ते चार मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत आणि साधारण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ते आपण आता व्यवस्थित फेटून घेऊया आणि याची कन्सिस्टन्सी आपल्याला पातळच ठेवायची आहे. तर अशा तऱ्हेची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आणि आता आपण या बेसनाला फोडणी देऊया. फोडणीसाठी प्रथम आपण तेलामध्ये कढीपत्ता परतवूया. यानंतर प्रत्येकी एक चमचा मोहरी आणि जिरे परतवून घेऊया. यानंतर मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा परतवून घेऊया. यानंतर यामध्ये आठ ते दहा चेचून घेतलेला लसणाच्या पाकळ्या परतवून घेऊया. यानंतर भरपूर चिरून घेतलेला टोमॅटो परतवून घेऊया. वऱ्हाडी पद्धतीचं हे पिठलं असल्यामुळे अर्थातच हे झणझणीत आणि टोमॅटो टाकल्यामुळे त्याचा आंबटपणा देखील यामध्ये छान असा उतरतो. आता हा टोमॅटो आपण नरम होईपर्यंत परतवून घेऊया. आता यामध्ये पाव चमचा हळद मिसळून घेऊया. त्यानंतर एक चमचा घाटी मसाला किंवा आपला घरगुती मसाला, यानंतर चिमूटभर हिंग आणि चवीपुरते मीठ हे सर्व मिसळून घेऊया.
झाकण लावून.
आणि दोन ते तीन मिनिटांसाठी याला मंद आचेवर झाकण लावूया. तर तुम्ही पाहू शकता इथे बेसनासाठीचा आपला जो मऊसूद असा मसाला छान असा शिजलेला आहे. आता आपण यामध्ये फेटलेलं बेसन पीठ घालूया. तसेच थोडीशी कोथिंबीर घालून हे व्यवस्थित घोटून घेऊया. आणि शिजण्यासाठी पुढचे दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण याला मंद आचेवर झाकण लावूया.
तर पंधरा ते वीस मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकता आपलं पिठलं जे आहे पूर्णतः शिजून तयार झालेलं आहे. एक वेळ आपण असं वऱ्हाडी पद्धतीचं झणझणीत असं टमाट्याचं पिठलं अवश्य करून पहा. एक फारच अशी वेगळी झणझणीत आणि अवीट अशी याला चव असते. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा चविष्ट रेसिपीसह. धन्यवाद.